अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. दत्त जयंतीच्या पर्वकाळामध्ये गुरुचरित्रातल्या ज्या पा परम पावन लीला आहेत त्या आपण श्रवण करतो आहोत. सिद्ध नामधारकाला ह्या दिव्य कथा त्या ठिकाणी सांगतायत आणि त्याच्यामध्ये आपण पूर्व भागामध्ये कथा श्रवण केली की श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म त्या ठिकाणी झाला. जन्म झाल्याच्या नंतर, अवतार झाल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी तीर्थयात्रा करण्याकरता अनेक तीर्थक्षेत्रावर ते भ्रमण करता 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 त्या ठिकाणी गोकर्ण तीर्थक्षेत्रावर गेले. आणि गोकर्ण तीर्थक्षेत्रावर गेल्याच्या नंतर नामधारकाने सिद्ध मुनींना प्रश्न विचारला की श्रीपाद श्रीवल्लभ जे आहे ते गोकर्ण तीर्थक्षेत्रावर का गेले, गोकर्णाचा काय एवढा महत्व आहे? आणि म्हणून सिद्ध जे आहेत ते नामधारकाला गोकर्ण तीर्थक्षेत्राचा महिमा सांगतायत. सिद्ध सांगतायत नामधारकाला, गोकर्ण हे जे तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी भगवान सांब सदाशिव प्रत्यक्ष रूपामध्ये त्या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग त्या ठिकाणी महाबळेश्वर तीर्थक्षेत्र आणि त्या ठिकाणी भगवान सांब सदाशिव जे आहे त्या ठिकाणी स्वयंभू स्वरूपामध्ये आहे आणि त्या संबंधीची जी कथा आहे ती कथा ते त्या ठिकाणी सांगतायत. आणि ते सांगतायत की एक दिवस काय झालं की रावण रावणाची जी माता आहे ती माता त्या ठिकाणी रोज भगवान शिवलिंगाचं पूजन त्या ठिकाणी करत असे. आणि एक दिवस काय झालं, रावणाने बघितलं की आपली आई त्या ठिकाणी मातीचं शिवलिंग पूजा करते, मातीच्या शिवलिंगाची पूजा करते. आणि ते बघितल्याच्या नंतर तो म्हणाला, आई तू रावणाची आई आहेस आणि तुला हे मातीचं पूज लिंग पूजन करणं तुला शोभत नाही, म्हणून तू काय केलं पाहिजे, तू रत्नजडित जे काही लिंग शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची पूजा कर, माझ्यासारखा पुत्र तुला त्या ठिकाणी, माझ्यासारखा परमप्रतापी शिवभक्त मुलगा तुला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तू मातीच्या शिवलिंगाची पूजा करू नकोस, तुझ्याकरता मी प्रत्यक्ष कैलास आणून देतो. आणि अशा पद्धतीनं त्यांनी एक आईसमोर त्यांनी प्रतिज्ञा केली आणि प्रतिज्ञा करून ते कैलास पर्वताकडे निघाले. कैलास पर्वताकडे निघाल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड शक्तिमान असलेले रावण त्या ठिकाणी रावण त्या ठिकाणी गेला आणि रावणानं काय केलं तर रावणाने त्या ठिकाणी त्या कैलास पर्वताला त्या ठिकाणी हलवायला सुरुवात केली आणि कैलास पर्वत उचलून त्या ठिकाणी लंकेला घेऊन यायचा मानस त्यांचा होता. आणि मग तो कैलास पर्वत सगळा डगमगायला लागला आणि पार्वती आई साहेब घाबरल्या आणि घाबरल्याच्या नंतर त्यांनी शिवांना सांगितलं की हे काय, तर स भगवान शिव म्हणाले माझाच एक परमभक्त त्या ठिकाणी लीला करतोय छोटीशी आणि त्या ठिकाणी त्याचा हा खेळ चालू आहे म्हणे, त्याला खेळू दे, त्याला किती खेळायचंय म्हणून. आणि म्हणून पण त्यावेळेला कैलास पर्वत जास्त हलायला लागलं त्यावेळेस भगवान सांब सदाशिवांनी त्या ठिकाणी स्वतःच्या उजव्या पायाचा अंगठ्याचा दाब कैलास पर्वतावर दिल्याबरोबर रावण त्या ठिकाणी त्या पर्वताखाली दबला. दबल्याबरोबर आता त्याला असं लक्षात आलं की आता आपली इथून सुटका नाही आणि म्हणून तो कासावीस झाला. आणि कासावीस झालेला रावण परमभक्त शिवाचा असलेला परमभक्त भगवान शिवांची आराधना करायला लागला. आणि आराधना करायला लागला, कशी आराधना करायला लागला तर वेगवेगळ्या प्रकारचे गायन करून तो आराधना त्या ठिकाणी करायला लागला. म्हणजे त्यानं जवळपास छत्तीस राग रागिन्या, म्हणजे जेवढ्या काही राग रागिन्या आहेत त्या राग रागिन्यामध्ये भगवान शिवाची स्तुती त्या ठिकाणी त्यानं गायलेली आहे. आणि गायली नुसती गायलीच नाही तर त्या ठिकाणी गा गायन गायन करून भगवान शिवांना तुष्ट त्या ठिकाणी केलं. आणि एवढं तुष्ट झाल्याच्या नंतर भगवान सांब सदाशिव शिवभोळा चक्रवर्ती अशा पद्धतीनं भोळा महादेव असलेले भगवान सांब सदाशिव रावणावर प्रसन्न झाले आणि म्हणाले, बाबा आता मी तुझ्यावर प्रसन्न, तुला काय पाहिजे म्हणे. म्हणाले माझी अशी इच्छा आहे की मी मी आईला वचन दिलंय की कैलास पर्वत त्या ठिकाणी घेऊन जाईल, पण भगवान स्वामी एवढं एवढं मोठं कैलास कुठं नेतो म्हणाले, मी तुला माझं आत्मलिंगच देतो आणि ते आत्मलिंग तू घेऊन जा आणि आत्मलिंग म्हणजेच कैलास आहे आणि ते काय आत्मलिंग लंकेमध्ये घेऊन जा, तुला कधीही अपयश येणार नाही, तू कधीही पराजित होणार नाही. आणि अशा पद्धतीने आत्मलिंग काढून दिलं. आणि आत्मलिंग काढून दिल्याच्या नंतर रावणाला फक्त एक नियम सांगितला की हे आत्मलिंग कोणत्याही परिस्थितीमध्ये जमिनीवर ठेवायचं नाही, असं नियम सांगितला. आणि नियम सांगितल्याच्या नंतर आणि रावण तिथून निघाला. निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी रस्त्यानं जाता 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 एक घटना अशी घडली की भगवान विष्णू जे आहेत ते पालन करते आहेत. आणि म्हणून भगवान विष्णूंना चिंता लागली की हा जो रावण आहे हा रावण राक्षस कुळातला आहे, यानं जर आत्मलिंग त्या ठिकाणी नेले, सेवा जर त्यानं केली आणि पहिले तो शिवभक्त सेवा जर केली तर त्याला हरवणं, त्याला अपराजित करणं म्हणजे मुश्किल होऊन बसेल आणि त्याचा त्या ठिकाणी वध करणं, त्याचा उद्धार करणं तेही खूप अवघड होऊन बसेल आणि म्हणून आपण याच्यात काहीतरी केलं पाहिजे. म्हणून भगवान विष्णू त्या ठिकाणी त्यांनी एक लीला त्या ठिकाणी रचली आणि ती रचली अशी की त्यांनी गणपती बाप्पाला सांगितलं की आता बाबा तूच आम्हाला मदत त्या ठिकाणी करू शकतो, कारण तू विघ्न हरता त्या ठिकाणी आहेस, सगळं जे विघ्न आहे ते विघ्नाचं हरण करणारा तू आहेस. आणि म्हणून त्यांनी एक लीला रचली. लीला रचल्याच्या नंतर नारदजींना सांगितलं तू रावणाला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवा, आम्ही त्या ठिकाणी येतो. आणि मग त्या ठिकाणी नारदजीनं त्यांना गुंतवून ठेवलं. गुंतवून ठेवल्याच्या नंतर भगवान विष्णूनं काय केलं, भगवान विष्णूंनी सूर्यावर सुदर्शन फेकलं. त्यानं संध्याकाळ झाली असा भास झाला, तिन्ही सांजेची वेळ झाली असा भास झाला आणि रावणाला असं वाटलं की आता तिन्ही सांज झालेली आहे, आपण संध्या त्या ठिकाणी सायम संध्या करावी. आणि म्हणून नित्यनेम पाळणारा रावण सायन संध्या करण्याकरता त्या ठिकाणी थांबला. तो विचार करतोय लिंग खाली ठेवायचं नाही, खाली लिंग ठेवल्याशिवाय संध्या करता येणार नाही आणि संध्या जर घडली नाही तर आपल्याला त्या ठिकाणी आपला जो नित्यनेम आहे तो नित्यनेम त्या ठिकाणी मोडेल आणि म्हणून आपण काहीतरी उपाययोजना त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी गणपती बाप्पाला सांगितलं तू गुराख्याचं रूप धारण कर आणि तुम्ही तिथं जा असं सांगितलं. गणपती बाप्पा आले, गुराख्याचं रूप घेतलं. रूप घेतल्याच्या नंतर त्या रावणाला असं वाटलं साधा गुराखी मुलगा आहे, त्याला बोलवलं, सांगितलं हे माझं लिंग पकड बाबा आणि लिंग घे आणि लिंग जमिनीवर ठेवू नको, तू जवळ ठेव तुझ्या, मी तुला खूप सारा त्या ठिकाणी धन देईल, तुला लंकेमध्ये नोकरी देतो चांगली, अशा पद्धतीचं आमिष दिलं. आणि गणपती बाप्पानं चतुर होते, ते म्हणाले की अरे बाबा मी लहान माणूस आहे, छोटा पोरगा आहे मी, मला हे लिंगाचं वजन झापणार नाही, पण मला जर माझ्या मला जर कळ लागली मी तुम्हाला तीनदा आवाज देईन म्हणे, पण तुम्ही जर तीनदा आले नाही तर हे जे लिंग आहे ते लिंग मी आहे त्या स्थितीत जमिनीवर ठेवून देईल आणि मी निघून या ठिकाणी जाईल. अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं बरं ठीक आहे म्हणे. आणि सगळं ठरल्याप्रमाणे ते संध्येला गेले. संध्येला गेल्याच्या नंतर अर्घ्य आचमन केल्याबरोबर पहिला आवाज गणपती बाप्पाने दिला, झाली का संध्या, मला कळ लागली. तर थांब म्हणे दोन मिनिटं. असे दोनदा तीनदा अर्घ्य द्यायला बसला, जप करायला बसला, पण तेवढ्या त्यांचे तीन आवाज झाले आणि तीन आवाज झाल्याबरोबर गणपती बाप्पाने ते लिंग जागेवर ठेवलं आणि ठेवल्याच्या नंतर गणपती बाप्पा जायला गेले. तेवढ्यात रावण पळत आला, त्यानं पाहिलं लिंग खाली ठेवलेलं, त्याला त्यानं त्यानंतर ते लिंग त्या ठिकाणी त्याला उचलता आलेलं नाही आणि त्यानं खूप प्रयत्न केला, ते लिंग पूर्ण ताकदीने उचलण्याचा प्रयत्न केला आणि ते लिंगाचं जे लिंग आहे ते लिंग असं थोडंसं पिळल्या गेलं, पिळल्या गेलं म्हणजे गाईच्या कानासारखं झालं, म्हणून त्याला गोकर्ण हे असं नाव त्या ठिकाणी पडलं. आणि अशा पद्धतीनं म्हणून गोकर्ण तीर्थक्षेत्राचं महत्व त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ तीर्थयात्रा करता करता गोकर्ण तीर्थक्षेत्रावर गेले, अशी कथा सिद्ध नामधारकाला त्या ठिकाणी सांगतायत. अशी महत्वपूर्ण जो भाग आहे तो पुढील भाग गोकर्णाचं जे महात्म्य ते पुढील भागामध्ये आपण बघूया. सगळ्यांना रामकृष्ण हरी.